क्या बात आहे, शाळेत आलोय इतक्या वर्षांनी.
हीच आहे आपली शाळा. शाळा उलगडताना आम्हाला खूप त्रास होईल.
तुम्ही कुठल्या शाळेत होता त्या शाळेचं नाव देखील कमेंट करून सांगा.
शाळेचं नाव नक्की कमेंट करा.
श्री सम्राट विद्या मंदिर विलेपार्ले प्राथमिक शाळा.
नक्की माझा सम्राट तू बोलायचं आहे. चला मग. स्वागताची माझा सम्राट तू, माझा सम्राट तू. असंच आपल्याला गाणं बोलायचं आहे. ओके, आज सगळ्यांनी अभ्यास छान केलेला आहे, त्याबद्दल सगळ्यांच्या टाळ्या वाजवून कौतुक करायचं.
अभ्यास करतो.
कसं करणार आपण? 1 2 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2. Very good. असाच रोज अभ्यास करायचा सगळ्यांनी व्यवस्थित, वेळेवर शाळेत यायचं, स्वच्छ हाताने टिफिन खायचा, सगळं काही छानपैकी राहायचं, घरी आई वडिलांचं ऐकायचं, चांगला अभ्यास करायचा. या सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला आपलं भविष्य सुधारण्यासाठी या सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत. हे सगळं करणार की नाही करणार?
हो.
नक्की करणार?
हो.
नक्की?
हो.
शाबाश. मला सगळा होमवर्क कंप्लीट पाहिजे. उद्या होणार होमवर्क कंप्लीट?
हो.
येणार होमवर्क करून?
हो.
नक्की?
हो.
ओके. मग आता शाळा सुटल्यावरती व्यवस्थित जावा.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे शाळेत. तुम्हाला मी मागे विलेपार्लेच्या दर्शनमध्ये दाखवलेलं आणि मी तुम्हाला सांगितलेलं की काय सस्पेन्स आहे, खूप भारी आहे बघण्यासारखं. तर मी फायनली विलेपार्लेच्या सम्राटमध्ये इथे आलेलो आहे, मंडपाच्या आतमध्ये आहे आणि मंडपामध्ये तुम्ही बघतील ना, असं प्राथमिक marathi shala असं या लोकांनी उभारलेलं आहे. मला इतकं समाधान वाटतं, इतकं समाधान वाटतं ना, या बच्चे कंपनीमुळे ना मला माझे जुने दिवस आठवण आले. मला माझे हडपडकर सर, पाष्टे सर, मला यांची खूप या शाळेनिमित्त माझ्या अंगावर काटा आला ॲक्च्युली, यांची खूप आठवण येते. खूप म्हणजे भारी दिवस होते ते. आणि ह्या शाळेच्या निमित्ताने, ह्या शाळेच्या देखाव्याच्या निमित्ताने माझी ती आठवण पुन्हा जागी झाली. तर त्या सगळ्या गोष्टी ह्या शाळेत येऊन आठवण झाल्या. परत अजून एक आठवण अशी की जेव्हा आम्ही ह्यांच्या एवढे होतो, मला 25 वर्ष झाली की शाळा सोडून, तर मी जेव्हा ह्यांच्या एवढं होतो तेव्हा आम्हाला पिकनिकला घेऊन जायचे, नेहरू सायन्स सेंटरला पिकनिकला घेऊन जायचे. ह्या शाळेच्या निमित्ताने मला माझ्या आईची देखील आठवण झाली. ती आम्हाला ना पुरी, बटाट्याची भाजी आणि श्रीखंड हे जेव्हा आम्ही पिकनिकला जायचो ना तेव्हा हे फिक्स असायचं आमचा टिफिन तेव्हा. तर ह्या काही भरपूर अजून आठवणी आपल्याला पुढे बघायच्या आहेत. खूप भारी मजा येणार आहे ह्या शाळेत फिरायला. शाळेत ganpati bappa देखील आहे, ते देखील आपण पाहणार आहे. पुन्हा आपण आपल्या शाळेचे दिवस आठवण करूया. आणि तुम्ही काय करता, हे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. अभ्यास चालू आहे?
हे वा वा, बर बर, बॅगेत बर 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 बर.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया, जय
चला
जय असो. तर मित्रांनो, आता आपण शाळेत होतो आणि तुम्ही बघितली शाळा आतून, पण ही शाळा कशी बनवली, काय बनवली. तर मित्रांनो, मी आता आहे विलेपार्लेच्या सम्राटच्या इथे आणि शाळेचा हा देखावा, सुंदर असा देखावा जो आपल्या आठवणींना उजाळा देणारा आहे. म्हणजे जे कोणी असेल, प्रत्येक जण शाळेत गेलेला आणि प्रत्येकाच्या शाळेसोबत आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत. तर त्या सगळ्या आठवणी तुमच्या देखील जाग्या होणार ह्या ब्लॉगच्या निमित्ताने. तर आता आपण काय करूया, सगळे मंडळाचे नेहमीचे आपली माणसं चेहरे ओळखीचे आहेत सगळे.
नमस्कार.
तर आता आपण ह्यांच्याकडूनच माहीत करून घेऊया ही शाळा बनवायला किती दिवस लागले, कशी बनवली वगैरे काय, आणि आतमध्ये शाळेत देखील जाणार आहे आपण आणि आतून देखील शाळा पाहणार आहे. तर चला आपण जाऊया आतमध्ये.
चला,
तर आपण आलोय मित्रांनो श्री सम्राट विद्या मंदिर विलेपार्ले प्राथमिक शाळा. तर आता आपण न बोलता दादांना विचारूया शाळेबद्दल. तर दादा आपल्याला एक्सप्लेन करतील.
शाळा म्हटलं की आपल्याला सगळ्यांचे आपले लहानपणीचे दिवस आठवतात आणि आमच्या सर्वांच्या डोक्यामध्ये एक कन्सेप्ट चालू होती की आपण असं काहीतरी उभारूया जेणेकरून आपल्या मुंबईतील म्हणा किंवा कुठूनही जिल्ह्यातल्या कुठल्याही जिल्ह्यातल्या येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपली शाळा आठवली पाहिजे.
आठवली पाहिजे.
आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याबरोबर येणाऱ्या पाल्याला त्याला ती ही शाळा आमची होती ही दाखवण्यासाठी काहीतरी एक रूप असावं, त्या रूपाचं आम्ही एक उदाहरण म्हणून एक उभं केलेलं आहे. आणि त्या उदाहरणामध्ये बनवताना खूप कष्ट लागलेत, मंडळातल्या प्रत्येक मुलांनी कष्ट केलेले आहेत. आपले मेन जे आर्ट डायरेक्टर आहेत वसानीजी, त्यांनी आपल्याला खूप महत्त्वाची म्हणजे त्यांनी मुलाचं मार्गदर्शन करून त्यांनी उभारण्यासाठी आपल्याला खूप मदत केली. ही शाळा उभारताना जवळजवळ आम्हाला 20 ते 22 दिवस लागले. मंडळातल्या प्रत्येक सभासदांनी ह्या शाळा उभारण्यासाठी, त्या शाळा उभारण्यासाठी लागणारा पैसासुद्धा मंडळातल्या पोरांनी म्हणजे म्हणतात ना रात्रंदिवस झटून जमा केलं आहे. त्या शाळा उभारताना जवळजवळ 20-22 दिवस आम्ही कष्ट केलेत आणि त्या कष्टाचा आज चीज झाला असं आम्हाला वाटतं, कारण की लोकांची खूप गर्दी आहे, कंटिन्युअस लोक येत आहेत, सारखे सारखं दर्शनाला रांग चालू आहे. सकाळी 5 वाजू दे 6 वाजू दे, आमच्या मुलांच्या डोळ्यात तेल घालून मुलं जागरण करतायत, कारण की प्रत्येक येणारा व्यक्तीला ती शाळा आवर्जून बघायची आहे. प्रत्येक जण आतमध्ये थांबतोय, शाळेतला प्रत्येक वर्ग आपले दिवस आठवतोय. काही जणांच्या तर डोळ्यात अक्षरशः आम्ही पाणी बघितलेलं आहे की नाही आम्हाला आमचे त्यावेळेचे दिवस आठवले, शाळेमध्ये आणणारा गणपतीपासून सगळे खूप म्हणजे हार्टली कनेक्ट झालेली आहेत लोक.
डायरेक्ट कनेक्ट होतात.
पार्ले एक विद्यालय सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे आम्हाला खूप अभिमान आहे, मी सुद्धा त्याच शाळेचा विद्यार्थी आहे. आम्हाला खूप अभिमान आहे की आपल्याला आठवण येणारी आपली शाळा उभारण्याचा प्रयत्न केला आहे आणि ही आपल्या सगळ्यांची शाळा आहे, तुम्ही आवर्जून भेट द्या या शाळेला.
मी पण आलो ना त्या दिवशी माझा दर्शनाचा ब्लॉग चालू होता, म्हणजे विलेपार्ले दर्शनाचा, तर मी त्या गेटवर उभा होतो.
अच्छा,
मी गेटवर उभा होतो आणि मी गेटवरूनच बघितलं की ह्या वेळेला काहीतरी वेगळं दिसतं, जसं चाळीचा जसा फील झाला.
बरोबर.
तर मी बोललो की मी फक्त आतून, तुम्हाला आठवत असेल जर तुम्ही त्या दर्शनाचा जो ब्लॉग बघितला असेल तर मी म्हणालेलो की मी फक्त आतून गणपती दाखवतो. सो मी पण जेव्हा आतमध्ये गेलो, जेव्हा मुलांमध्ये बसतो ना, अक्षरशः माझ्या बोलताना अंगावर काटा येत होता. आईने दिलेला टिफिन, म्हणजे पिकनिकला जाताना जो टिफिन द्यायची आई, त्याची आठवण झाली. खूप भारी बनवलंय. तर
माझं एकच आवर्जून मत आहे, आमच्या इकडे येणारी लोक काही जण तर म्हणजे लांबूनच बघतात की अरे बापरे इथे शाळा झाली आहे, इथे गणपती नाही वाटतं, आणि लोक निघून जात आहेत.
हां हो,
माझी तर रिक्वेस्ट आहे, एकदा त्या शाळेला आवर्जून आतमधून भेट द्या.
आवर्जून जा. तर आता आपण शाळा बघूया.
शाळा बघूया या.
या, चला आता आपण कुठून सुरुवात करायची आहे?
नमस्कार. सुरुवात म्हणजे विद्या म्हटल्यावरती सरस्वती महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे आपल्या शाळेच्या कधी पण बघितलं असाल की आपल्या शाळेच्या एक एंट्रन्सला ganpati bappa आणि सरस्वती मातेची मूर्ती म्हणा, फ्रेम म्हणा, काही ना काहीतरी आपलं पूज्यस्थान म्हणून असतंच. सरस्वती नमस्तुभ्य वरदे कामन रूपिणी विद्यारंभं करिष्यामिनी सिद्धी भवतु मे सदा, हे एक सरस्वती मातेचा मंत्र आहे. त्या मंत्राने आपण सुरुवात करूया आणि आता आपण शाळा पाहूया.
शाळा बघूया.
चला शाळेकडे.
पण शाळा बघण्याच्या अगोदर ते जे प्रत्येकाला बोलतात ना आपल्याला, म्हणजे त्या गोष्टीची वाट बघतं, तर ते कुठलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो.
<laughs> हा आहे सूचना फलक, जो शाळेला सुट्टी जाहीर झाली, सुट्टी म्हणतात ना की त्या एक सूचनेसर लिहायला लागते, कारण की आपली शाळा जी आहे ती प्राथमिक आहे. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना कळण्यासाठी त्यांच्या तर आपण पुस्तकात लिहून देतो, बुकमध्ये लिहून देतो, पण पालकांना कळण्यासाठी म्हणून आपण हा नोटीस बोर्ड लावलेला आहे. त्याच्यामध्ये लिहिलेला आहे गणेशोत्सवानिमित्त शाळा दिनांक 7/9/2024 ते दिनांक 17/9/2024 पर्यंत बंद राहील. ही शाळा फक्त असावी, जशीच्या तशी उभारावी, त्यासाठी आपण हा नोटीस बोर्ड बनवलेला आहे आणि त्याच्यावरती ती सूचना लिहिलेली आहे. पण आपली शाळा आतून चालू आहे.
पण तुम्हाला माहिती काय, तुमच्यापैकी पण असा कोणाचा होत असेल, जेव्हा आपण लहान होतो तेव्हा गणेशोत्सव येणार, गणपती येणार, घरी येणार, एक महिना अगोदरच आपण कॅलेंडरवर क्रॉस मार्क करायचो, किती दिवस राहिले, किती दिवस राहिले.
बरोबर. मार्किंग मी माझे 5 दिवस सुट्टी आहे, आमच्या घरचा 5 दिवसाचा गणपती, नंतर आपल्या मंडळाचा 11 दिवसाचा गणपती आहे.
तर तुमच्यासोबत तुम्ही पण असंच करायचं का? तर असं जर कोण करत असेल ना तर त्यांनी पण त्याची आठवण कमेंट करून नक्की सांगा. मी तरी ते कॅलेंडरवर क्रॉस मार्क करायचो, हा किती दिवस राहिले, 30 दिवस राहिले, आता किती दिवस राहिले, 22 दिवस राहिले, अशा त्या आठवण येते या शाळेच्या निमित्त.
आपल्या वेळेचा कॅलेंडर होता, आत्ताचा व्हॉट्सअपमध्ये येतात 30 दिवस बाकी, 28 दिवस बाकी, 29 दिवस बाकी.
व्हॉट्सअपमध्ये येतात 30 दिवस बाकी, 28 दिवस बाकी.
म्हणजे कसं आहे, जसा जसा काळ बदलला तस तसं प्रगती होत गेली. ICSE झाली, CBSE झाली, पण प्राथमिक शाळा ती प्राथमिकच राहिली.
प्राथमिक शाळा.
मग तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आठवतील, कारण की त्या आठवणीमध्ये प्रत्येक रस आहे आणि त्या रसामध्येच तुम्ही आज तुमची शाळा तुम्हाला डोळ्यासमोर गेल्याशिवाय आणि तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही.
चला शाळेत जाऊया.
चला शाळेत.
इथून आता इथून
इथून हे आपल्या शाळेचं प्रवेशद्वार आहे.
सुस्वागतम.
सुस्वागतम. शाळेमध्ये यायचं म्हटल्यावरती आपल्याकडे एक मस्तपैकी बोर्डवर लिहिलेलं असतं सुस्वागतम. कसं असतं, जेव्हा जूनमध्ये शाळा सुरू होते, 13 जूनला शाळा सुरू व्हायची, त्या 13 जूनची आपण मे महिन्याच्या सुट्टीच्या आधी कधी नाही वाट बघायचो. पण मे महिना जसा झाला की एक महिना झाला की आपल्याला कंटाळा यायचा की 13 जून कधी येते आणि शाळेत पुन्हा कधी जातोय. तो हा 13 जून तसा आजचा 7 सप्टेंबर होता, कारण की हा शाळेचा पहिला दिवस आहे. म्हणून येणाऱ्या प्रत्येक माणसासाठी सुस्वागतम.
पहिला दिवस.
या तुम्ही, सुस्वागतम आहे तुमचं.
सुस्वागतम. शाळेत आलोय इतक्या वर्षाने.
<laughs> हीच आहे आपली शाळा. आणि शाळा म्हणजे काय तर आपलं बालपण. आणि आपलं बालपण म्हणजेच मस्तीखोर विद्यार्थी असतात, हुशार विद्यार्थी असतात, सगळ्यांचं बालपण ह्याच शाळेत जातं. आणि ह्याच शाळेने कलेक्टर पण घडवलेत, एक BMC officers पण घडवलेत, मोठमोठे डॉक्टर्स पण घडवलेत, वकीलही घडवलेत. सगळ्या गोष्टी ह्या शाळेतनंच घडलेल्या आहेत. आणि शाळा म्हणजे काय, शाळा आपल्याला आयुष्यामध्ये प्रत्येक क्षणाला दिलेलं ज्ञान, कारण की प्रत्येक वाटेवरती, प्रत्येक स्टेप्सवरती आपल्याला काही ना काहीतरी शिकण्यासाठी गोष्ट लागते, ती म्हणजे शाळा.
शाळा
कारण की शाळेतनं सुरुवात आपल्या आयुष्याची आहे. आता तर आपल्या टायमाला तर आपण एक नर्सरीला जायचो आणि डायरेक्ट मग शाळेत यायचो, बालवाडी, आणि त्याच्यातनं डायरेक्ट शाळेत आपण पहिलीला यायचो.
बालवाडी, बालवाडी.
आता कसं झालंय, प्ले ग्रुप झालाय, म्हणजे कसं मुलांना खेळण्यासाठी सुद्धा शाळेत पाठवत आहे. म्हणजे ही शाळा खूप वेगळी होती आपल्या वेळेची. आणि आता जी मुलं लहान आहेत त्यांना खरंच माझं पालकांना सांगणं आहे की तुम्ही येताना तुमच्या पाल्याला जरूर आणा. त्या पाल्याला भले मोठा असू दे, पण त्याला सांगा की आम्ही लहान असताना सुद्धा ह्या शाळेमध्ये आम्ही अशीच आमची शाळा होती आणि ह्या शाळेमध्ये कसे मास्तर होते, कसे शिक्षक होते, आणि ती शिकवणच आज आम्ही ह्या स्तरावरती आहोत. आज आम्ही चांगल्या ठिकाणी कामाला, मी स्वतः डॉक्टर आहे, सर सुद्धा खूप चांगले मोठे युट्यूबर आहेत आणि चांगल्या खूप छानपैकी त्यांचं शिक्षण झालेलं आहे.
तुमची शाळा परांजपे विद्यालय,
पार्लेटेक विद्यालय. अरे वा, म्हणजे आमचे असोसिएशनच आहे. आता हा आपला पहिलीचा वर्ग आहे.
इयत्ता पहिली.
शाळा खरंच गणेशोत्सवात त्या वेळी बंद असते, त्यामुळे आपण शाळेला कुलूप लावलेला आहे. तरी सुद्धा ह्या पटांगणामध्ये आजही शाळा भरते, मुलं आवर्जून येतात. काही जण तर खरं टिफिन खायला सुद्धा इथे येतात, बोलतात दादा आम्ही येऊ का ह्या शाळेत? म्हणलं तुम्ही आवर्जून येऊ शकता या शाळेत. ही शाळा आपण बनवलेली आहे, लहान मुलांना क्रेज आहे, खूप लहान मुलं ह्या शाळेमध्ये येत आहेत. आपल्या आजूबाजूच्या परिसरातली तर सगळी मुलं सकाळपासून संध्याकाळपर्यंत, अरे लिटरली आम्हाला रात्री सांगावं लागतं की बाबा आता तुम्ही घरी जावा, तुमची झोपायची वेळ झाली आहे, शाळा उद्याही इथेच आहे.
उद्या इथेच आहे.
शाळा उलगडताना आम्हाला खूप त्रास होईल.
शाळा उघडताना आम्हाला खूप
त्याच्यानंतर तुम्ही जर शाळेच्या परिसराची जर एक पेंटिंग सुद्धा आपण केलेली आहे छान, ती सुद्धा बघितल्यावरती कळेल तुम्हाला शाळेमध्ये असलेले प्रत्येक श्लोक, म्हणतात ना की आपण एक लिखाण करतो, ते लिखाणाची पद्धत, शाळेच्या वर्गाच्या पाटीवरची लिहिण्याची पद्धत, शाळेची घंटा तशीच्या तशी उतरवलेली आहे.
तशीच आहे.
कारण की ही शाळा म्हणजे आपलं स्वप्न आहे, हे माझं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आम्ही इकडे साकारलेलं आहे.
आता तुम्हाला मी शाळेची घंटा दाखवतो. आपला वाजून दाखव घंटा. ही आहे शाळेची घंटा. क्या बात आहे. चला, दादांनी आता आपलं शाळेबद्दल खूप छान असं वर्णन केलं. तर आता आपल्याला दिसतात इथे वर्ग दिसतात आहे. शाळा कशी म्हणजे आपण शाळेत कसे जे असे लिहायचे बोर्ड, इयत्ता पहिली वगैरे, कलर कॉम्बिनेशन, डिटेलिंग वगैरे सगळं तसंच, आणि दरवाजेसुद्धा तसेच, ही दरवाजाची चौकट देखील तशीच आणि हे कलर देखील जसा शाळेला असतो तसाच कलर.
तशी कलर सुद्धा सेम शाळेचा सेम तसाच.
तर आता आपण काय करूया, वर्गाच्या आतमध्ये त्यांना जाऊ शकत, कारण की गणेशोत्सव असल्यामुळे वर्ग शाळा बंद आहे, तर आपण ॲटलिस्ट वरती तरी जाऊ शकतो.
शाळा बंद आहे.
तर इथे असे एक पहिली, दुसरी, इयत्ता दुसरी, इयत्ता तिसरी आणि इयत्ता चौथी, चौथी
दुसरी तिकडे आहे, त्याच्यानंतर तिसरी तिकडे आणि चौथी तिकडे. आपल्याला शिक्षक शिकवण्याच्या आधी एक सुविचार लिहायचे, तसं आपण इथे बाहेरच सुविचाराची सुरुवात केलेली आहे.
लिहायचं.
सुख समृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा.
जरा शिक्षण हाच मार्ग खरा,
म्हणजे सुख समृद्धी जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला शिक्षण हे गरजेचं आहे आणि ते घ्यावंच लागेल, गरजेचं आहे ते.
कंपल्सरी आहे.
तसाच दुसरीचा वर्ग आहे,
दुसरी आहे आणि तिथे तिसरी आणि चौथी
तिसरी आणि चौथी. ही प्राथमिक शाळा असल्यामुळे पहिली ते चौथीच आहे ह्याच्यामध्ये वर्ग, आणि पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. आता शाळा म्हटली की आजूबाजूला एक त्याचं शाळेचं एक पटांगण असतं, जिथे म्हणजे म्हणतात ना आपले वार्षिकोत्सव, नाच म्हणा एखादा किंवा स्पोर्ट्स म्हणा, गॅदरिंग म्हणा, म्हणजे आपण आता गॅदरिंग म्हणतो त्या टायमाला आपण वार्षिकोत्सव म्हणायचो.
वार्षिक उत्सव. हां,
आता थोडी मुलं इंग्लिश मीडियम कॉन्व्हेंट्समध्ये जातात त्याच्यामुळे गॅदरिंग म्हणतात. तसं वार्षिकोत्सवसाठी हा स्टेज असतो. ह्या स्टेज आपण तो तसाच्या तसा उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या स्टेजवरतीच आपण श्री गणेशाची मूर्ती आपली ठेवलेली आहे, जे आपण त्यांना विलेपार्ले सम्राट म्हणतो, त्यांना आपण इथे आपण विराजमान केलेलं आहे. तुम्ही बघाल तर ह्या स्टेजच्या मागे जसं एक गाव असतं, ज्यावेळी जुनं गोष्टी होत्या त्या जुन्या गोष्टींमध्ये कसं चाळीमधली घरं होती मुंबईमध्ये, म्हणजे शहरामध्ये म्हणाल तर तुम्ही चाळीमधली घरे होती, छोटी मोठी बिल्डिंग्स होत्या, पण आता ज्या प्रमाणात दिसतात त्या प्रमाणात नव्हत्या. छोटी छोटी चाळीमधली घरं, सुंदर अशी घरं, गावच्या साईडला गेलात गावची खेड्यापाड्यातली घरं, त्याच्यानंतर गावामध्ये असलेलं एखादं मंदिर, त्याच्यानंतर एखादं छानपैकी म्हणतात ना गवताची रचलेली रास, अशा सगळ्या गोष्टींचे डिटेलिंग केलेलं आहे.
मंदिर,
तुम्ही जर सिनरीसुद्धा बघाल तर तुम्हाला असं वाटेल तुम्ही खरंच गावामध्ये आलात की काय, कारण की स्वच्छ वातावरण आणि हे पेंटिंग केलेलं आहे.
एक स्वच्छ वातावरण, शाळेसोबत स्वच्छ वातावरण.
हे पेंटिंग करायला तुम्ही बिलीव्ह नाही करणार, त्या व्यक्तीने सकाळी 8 वाजता सुरू केलं आहे, एकही मिनिटाचा न ब्रेक घेता.
बापरे. हां,
आणि मला आवर्जून सांगायला आवडेल, त्यांचं नाव मोहम्मद होतं आणि ते एकही मिनिटाचा त्याने ब्रेक न घेता जवळजवळ रात्री 2 वाजेपर्यंत त्याने कंटिन्युअस पेंटिंग केलेली आहे आणि एवढं सुंदर उभारलं ना, मी म्हणेन की ह्या शाळेचं खूपच रूप पालटण्याचं सर्वात महत्त्वाचा वाटा त्यांचा असेल.
ओके.
आणि त्यांनी एवढं छानपैकी डिटेलिंग करून त्याने प्रत्येक फूल आणि पान आणि मला हो हो इकडनं सुरुवात केली आहे आकाशापासून ते पूर्ण सर्व त्यांनी ते प्रॉपर डिटेलिंगमध्ये पेंटिंग केलेलं आहे.
म्हणजे हे इथून स्टार्ट केलं. अच्छा, सकाळी 8 वाजता सुरुवात केली ते 2 वाजेपर्यंत.
रात्री 2 वाजेपर्यंत फक्त दुपारी त्यांनी लंच घेतला, डिनर रात्री 2च्या नंतरच घेतला त्यांनी.
बापरे.
म्हणजे इतका डिटेलिंग जबरदस्त केली, खूप सुंदर, खूप सुंदर.
पण डिटेलिंग जबरदस्त आहे, कलर बिलर पण मस्त भरलेत एकदम.
म्हणजे आम्हाला 100% पाहिजे ना, कारण की शाळा म्हटल्यावरती ही शाळा प्राथमिक शाळा आहे.
म्हणजे शाळेला हा बॅकग्राऊंड शोभतो
गावची शाळा कशी असते आपली, एक गावामध्ये किंवा शहरामध्ये त्या टायमाला एवढंसं जंगल वगैरे असायचं, तर त्याप्रमाणे ते डिटेलिंग करून आम्ही त्याला पूर्ण बारकाईने, आणि त्यांनी प्रत्येक वेळी मी हे इथे काढतोय, छान आहे ना, वाटेल का, हो वाटेल.
तशीच. हां
मग आम्ही म्हटलं एखादं मंदिर पण दाखवा, मग त्यांनी मंदिर काढलं व्यवस्थित करून करून त्यांनी खूप छानपैकी डिटेलिंग केलेलं आहे.
ना, मस्त एकदम छान वाटतं.
जवळ एकदम व्यवस्थित फुलं पानं सुद्धा, झाडं म्हणजे म्हणाला मी अचंबित झालो. त्यांनी जी झाडं बनवली आमच्यासमोर, आम्हाला वाटलं बाबा ही कशी झाडं बनवणार, पण त्याने जे डोकं लावून झाडं बनवले खूप सुंदर, अप्रतिम.
आणि शाळेमध्ये असतो तो एक बेंच.
एक बेंच जो ज्याच्यामध्ये
पण आता कसं आहे, आता अरेंज करून नाही ठेवलं, कारण की ते ना सगळे पाया बिया पडायला येतात ना, तर त्यामुळे आता अरेंज नाही केलं.
पाया पडायला येतात, मूर्तींना वगैरे हात लावतात, त्याच्यामुळे आपण थोडंसं त्यांना डिस्टन्स ठेवण्यासाठी ठेवलंय त्याला मध्ये.
हां, इथे बेंच आहे,
ही शाळेतल्या मास्तरांची खुर्ची आपल्या, तुम्हाला मी आवर्जून दाखवतो. ही मास्तरांची खुर्ची आहे, मास्तरांची छत्री, जी मास्तर त्यावेळी घेऊन यायचे शाळेत आणि आपल्या खुर्चीला असे अडकवायचे आणि त्यांचं शिक्षण सुरू.
छत्री.
आता आपल्या शाळेमध्ये लिहिलेले सुविचार बघा, शिक्षण हीच आयुष्याची गुरुकिल्ली आहे. आयुष्यामध्ये जे गुरूंनी दिलेली किल्ली, किल्ली म्हणजे काय आताच्या भाषेमध्ये चावी, जी गुरूंनी दिलेली चावी आहे, कारण की टाळं म्हटल्यावरती उघडण्यासाठी चावी लागते, तसं आपल्या आयुष्याचं एक गणित उघडण्यासाठी जी किल्ली लागते ती गुरुकिल्ली, ती या शिक्षणातनं गुरुजींनी दिलेली आहे. त्याच्यामुळे ह्या सुविचाराचा अर्थ असा की शिक्षण हीच आयुष्याची गुरुकिल्ली आहे.
आणि तुम्ही शाळेतून वगैरे जेव्हा असं कुठे ऑफिसला जाता, म्हणजे शिक्षण घेऊन तुम्ही नोकरीधंदा करता, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला एक गुरु मिळतो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक गुरु मिळतो.
बरोबर, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पावला पावलावर आपल्याला गुरु भेटेल. हा गुरु छान प्रकारे आपल्याला समजवतात, फक्त आपल्याला ते समजून आणि नंतर ते उमजून घ्यायची गरज असते.
फॉलो करायचं. हां,
समजणं आणि उमजणं ह्या गोष्टी ज्याला जमल्या तो आयुष्यामध्ये नेहमी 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 तो उत्तम व्यक्ती झालेला आहे आणि व्यक्तिमत्व झालेलं आहे त्याचं. दुसरा सुविचार आहे सर्व शिक्षा अभियान, सब पढे सब बढे. म्हणजे कसं आता मोदीजींनी सांगितलंय सर्वांचा विकास, सबका साथ सबका विकास, तसं सब पढे सब बढे म्हणजे सगळ्यांनी शिकायचं आणि सगळ्यांनी पुढे जायचं.
जबडे
मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवू छान.
दोघांनाही शिकवू छान,
म्हणजे आपल्यासाठी मुलगा आणि मुलगी ह्या एक समान आहेत आणि त्यांना आपल्याला चांगलं शिक्षण देणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे. दुसरी आपल्याला सुविचार आहे, दिवा लागतो ज्ञानाचा, विकास होतो गावाचा. म्हणजे ज्या ज्या गावामध्ये ज्ञानाचा दिवा लागलेला आहे, ज्या ज्या गावात ज्ञान आलेलं आहे, ज्ञान म्हणजे ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर महाराज आणि ज्ञान ही त्यांची एकच नाव आहे. ज्या ज्या गावामध्ये ज्ञान आलंय, ज्या ज्या गावामध्ये शिक्षण आलंय, त्या गावाचा विकास झालेला आहे, झालेला आहे आणि झालेला आहे आणि त्या विकासाला कोणीही रोखू शकत नाही. शाळा म्हटलं की महाराष्ट्रातली शाळा म्हटल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवाय त्या शाळेला सुरुवात नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्याला ज्ञान दिलंय त्या ज्ञानाला अंत नाही, कधीही अंत नाही, कधीही अंत नाही.
अंत नाही,
की त्यांचा जो ज्ञानाचा वसा आहे, त्यांनी जे ज्ञान दिलेलं आहे, एकत्र राहण्यापासून ते कुठल्याही धर्माचा भेदभाव न करण्यापासून ते सगळ्या गोष्टींचा तो त्यांच्याकडनं शिकण्यासारखे पण आपण शिकायला पाहिजे, सुरुवात केली पाहिजे.
शिकायला पाहिजे.
तसंच ही जे संस्कृतमध्ये आपण सुविचार लिहिलेला आहे त्या सुविचाराचा अर्थ ज्याला समजेल त्याला हे पूर्ण शिक्षण उमजलं आणि शाळा उमजल्यासारखी आहे.
हे आहे न चोरहार्य न च राजहार्य. म्हणजे काय, हे एक शिक्षण किंवा हे शिक्षण हे असं धन आहे की जे चोरताही येत नाही आणि राजाला घेताही येत नाही. न भ्रातुभ्राज्य म्हणजे हे भावांमध्ये विभाजलंही जात नाही. न च भारकारी म्हणजे ह्याला वजनही नाही, म्हणजे तुम्हाला हे पेलवताही येणार आहे की हे शिक्षण असं आहे की ज्याला वजन नाही, ज्याला राजा घेऊ शकत नाही, ज्याला चोरता येत नाही, ज्याला भावांमध्ये विभागणी केली जात नाही, असं हे आहे. न चोरहार्य न च राजहार्य ना भ्रातुभाज्य न च भारकारी व्ययकृते वर्धते एवं नित्य.
वे
म्हणजे कसं, जर तुम्ही ह्याला जेवढा तुम्ही दान कराल तेवढं हे त्याचं वाढत जाईल. आणि म्हणूनच विद्या हे सर्व धनांमधलं सर्वात प्रथम धन आहे. त्याच्यामुळे विद्या हे सर्व धनांमधलं प्रथम धन आहे. माझी तर एकच इच्छा आहे, ह्या सुविचाराचा अर्थ प्रत्येकाने आपल्या पाल्याला सांगावा. आणि माझे आवर्जून असे सरांना विनंती असेल की तुम्ही हे वाक्य जे आहे ते एक तुम्ही एक कुठेतरी लास्टला का होईना पण एक डिस्प्ले करा, नक्की ते तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही लिहावं.
लीन.
कारण की ह्याचा अर्थ ज्याला उमजला त्याला अख्खं शिक्षण कळलं. आणि ही वाक्य जसं विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं असं आहे तसंच शिक्षकांसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण की ही विद्या कधी विकली जाणार नाही, कधी तिला वजन नाही आहे, तिला चोरली जाऊ शकत नाही, राजा वाटू शकत नाही, भावांमध्ये विभाजली जाणार नाही. आणि जशी विद्या तुम्ही जेवढी दान कराल, कारण की शिक्षकांचं काम आहे विद्या दान करणं, जेवढी तुम्ही दान कराल तेवढी तुमचीही विद्या वाढेल आणि जगालाही विद्या कळेल. आणि प्रत्येक मुलाच्या आयुष्याचं कल्याण करणारा जो गुरु असतो तो शिक्षक.
मगाशी आम्ही आलो ना तेव्हा पहिला तीच लाईन वाचली, पण हे उमजलं कुठून?
अरे वा, हे आमचे मंडळाचे मार्गदर्शक, कारण की ते पण आमचे गुरुच आहेत, श्री रमेश देसाई, ॲडव्होकेट रमेश देसाई साहेब आहेत. त्यांनीच हे वाक्य लिहून दिलं, कारण की त्यांनी हे शाळेमध्ये शिकलं होतं आणि ते त्यांनी लिहून ठेवलेलं होतं.
ओके.
ते म्हणाले की मला हे शाळेतलं वाक्य आपल्या हे आपण इथे लिहूया. मी मग त्यांना म्हटलं कसं, मी म्हटलं सर मला थोडंसं फक्त त्याचा अर्थ सांगाल काय? ते म्हणाले एकदम सोपा अर्थ आहे. मी मला उमजला आहे पण तरी तुम्ही मला समजावून सांगा, कारण की मला तुमच्याकडनं ऐकण्यात मजा येईल. कारण की शेवटी संस्कृत शिक्षक सांगणार आणि आमचे मार्गदर्शक सांगणार त्याच्यामधला खूप तफावत होती. त्यांनी जेव्हा मला अर्थ सांगितला तेव्हा मला एवढा म्हणजे इथे मनाला काळजाला भिडला तो. मी बोललो सर हे लिहायचं म्हणजे लिहायचं. आणि सरांनी सांगितलं हे आवर्जून आपण मला मस्त की मोठ्यामध्ये लिहूया छानपैकी. शाळेची घंटा तर तुम्ही बघितली, ऐकली सुद्धा आणि बघितली सुद्धा, ती जशी जुनी होती तशीच. ह्याच्यानंतर आपली घंटी आलेली आणि त्याच्यानंतर ट्रवाली बेल आली. ह्याच गोष्टी राहिलेल्या आहेत ज्या आपला अपग्रेड झालेल्या आहेत. ही आपली शाळेतली जुनी घंटा आहे. त्याच्यानंतर चौथीचा वर्ग आणि तिथे तिसरीचा वर्ग. खूप महत्त्वाचा सुविचार आहे, छोटासा आहे पण त्याचा अर्थ खूप वेगळा आहे.
अर्थ खूप मोठा आहे.
अज्ञानात आपली अधोगती, शिकण्यातच आहे खरी प्रगती. म्हणून शिक्षण कराल तर प्रगती होईल आणि शिकणं खूप महत्त्वाचं आहे. लहान मुलांपासून माझं तर असं म्हणणं आहे, शिक्षणाला वय नाही. आज तुम्ही 60 वर्षाचे असो, 70 वर्षाचे असो, शिक्षणाला वय नाही. शिक्षण माणूस कधीही घेऊ शकतो, कुठल्याही वयात घेऊ शकतो आणि शिक्षण कधीही आयुष्यात कामालाच येतं.
कुठल्याही घेऊ शकतो.
आपला तिसरीचा वर्ग, पहिली दुसरी तिसरी चौथी प्राथमिक शाळा आहे, त्याच्यामुळे आता सर्वात शेवटची पाटी जी आपल्याला शाळेमध्ये असायची, सर्वांना आठवत असेल की आपण शाळा सुटली आणि पाठी फुटली म्हणायचो, आई मला भूक लागली, ज्या गोष्टी होत्या त्या खूप वेगळ्या होत्या.
फुटली.
तशीच आपण एक पाठी एक आपण पेंट केलेली आहे, म्हणजे एक आपण चित्ररूपी बनवलेली आहे आणि त्याच्यावरती एक सुंदर सुविचार लिहिलेला आहे. ही आपली आहे शाळेची पाटी, सगळ्यांना आठवली असेल, तुम्हाला सुद्धा डोळ्यासमोर आलीच असेल कदाचित. त्याच्यावरती लिहिलेला सुविचार बघा, दिलं ज्ञानाचं आम्हाला भंडार, केले आम्हाला भविष्यासाठी तयार, आहोत आभारी त्या गुरूंचे शिक्षकांचे, ज्यांनी केलं आम्हाला जगासाठी तयार. आज जे आम्ही या जगासाठी तयार झालेलो आहोत ते या गुरूंचे आणि शिक्षकांचे आम्ही हात जोडून नम्रपणाने त्यांचे धन्यवाद बोलतो त्यांना. आणि असंच तुम्ही प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक लहान मुलाला, प्रत्येक माणसाला तुम्ही घडवत राहा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना आणि श्रीचरणी पण प्रार्थना करतो. कारण की गुरुशिवाय शिक्षण नाही आणि शिक्षणाशिवाय प्रगती नाही. या आपल्या भारताची प्रगती करायची असेल तर आपल्याला शिक्षण हा मोलाचा वाटा आहे, तो आपल्याला घ्यावाच लागेल.
महत्वाचा आहे.
आता ह्या शाळेला म्हणजे शिक्षण म्हटल्यावरती मंगलमूर्ती मोरया जे आपले विद्येचे नायक आहेत त्यांचं आपण आता दर्शन घेऊया. आता ह्याच्यामध्ये सुद्धा खूप छानपैकी डिटेलिंग आहे गणपती बाप्पाबद्दल, मला सांगायला आवर्जून आवडेल. गणपती बाप्पाला तुम्ही नीट बघा, गणपती बाप्पाच्या हातामध्ये जुनी लेखणी आहे जी मोरपिसामध्ये बनलेली असायची, ती आपण लेखणी हातात दिलेली आहे. दुसरं आहे पुस्तक. आता बाप्पाला वरतून सुरुवात करूया आपण बघताना, तर तुम्ही बघितल्यावरती कपाळावरती बाप्पाच्या सूर्य ठेवलेला आहे. सूर्याची जी उगवता सूर्य असतो, उगवता सूर्य म्हणजे काय, सूर्य उगवतो की दिवस उजाडतो, तसं शिक्षण घेतल्याने तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या प्रकाश उजाडेल, तुमच्या आयुष्यामध्ये एक शिक्षण होऊन तुम्ही एक छानपैकी वरती याल. त्याच्या खाली याल तर ओम आहे, कारण की कुठल्याही तिची सुरुवात आपण ओमनी करतो, त्याच्यामुळे त्याच्या खाली ओम आहे. त्याच्या खाली आहे ती आहे आपली सरस्वती माता, कारण की सरस्वती माता आणि शिक्षणाचा तुम्हालाही माहिती आहे किती मोठं साम्य आहे ते. त्याच्यानंतर खाली बघाल तर स्वस्तिक आहे. स्वस्तिक म्हटल्यावरती शुभ जिथे तिथे स्वस्तिक असतंच आणि स्वस्तिक आपल्या हिंदू धर्मामध्ये माहिती आहे. आणि त्याच्या खाली जे श्री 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 लिहिलेलं आहे त्याचा अर्थ एकच आहे की कुठल्याही गोष्टीचा, शिक्षणाचा असो किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये शिक्षणाचा असू दे, गुरूंचा घेतलेला वसा असू दे, ते श्रीशिवाय सुरुवात नाही. त्याच्यामुळे श्रीची त्याच्यामध्ये आपण ठेवण केलेली आहे. कारण की कपाळावरचं जे बनवलं आहे ना ते सुद्धा आम्ही मूर्तिकारांना सांगितलेलं की आम्हाला असंच हवं आहे आणि त्यांनी सुद्धा आमचं ते उभे उभूप करून दिलेलं आहे. आता तुम्ही बघाल आपला बाप्पा मस्त भरगच्च आहे. भरगच्च काय आहे, कारण की आपल्याला शिक्षण भरगच्च हवं आहे. खूप छानपैकी लोकांनी शिकावं आमची हीच इच्छा आहे. बाप्पाने प्रत्येकाच्या हातामध्ये लेखणीने प्रत्येकाच्या भविष्यासाठी एक शिक्षणाचा मार्ग लिहिलेला आहे आणि तो शिक्षण सगळ्यांनी घ्यावा हीच माझी श्रीचरणी प्रार्थना आहे. तुम्ही बाप्पाला बघितल्यावरती तुम्हाला सुद्धा खूप आवर्जून आवडलं असेल तर तुम्ही ह्या शाळेमध्ये नक्की या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पाल्याला घेऊन या, लहान मुलांना घेऊन या, कारण की त्यांना स्वतःची असलेली शाळा पण दाखवा व शाळेचा अर्थही कळू दे त्यांना. खूप आजही आम्हाला वाटतं की खूप छान होते दिवस ते शाळेचे. सर्वांनी आवर्जून या. सरांना तर तुम्हाला माहिती आहे, सरांना तर काय सांगायची ओळख तर मी काय ओळख करून तेच माझ्यासाठी आलेले आहेत. <laughs> सर कसं वाटलं तुम्हाला?
तर दादा आता तुम्ही तर सगळं एक्सप्लेन केलं, माझ्यासाठी बोलण्यासारखं काही राहिलंच नाहीये. मी फक्त ते बोलत होते आणि मी ऐकत होतो. तर मी तुम्हाला ब्लॉग सुरू होण्याच्या अगोदरच बोललेलो की मी इथे काल पण येऊन गेलेलो आणि सर्व पाहून गेलेलो आणि नंतर मला हे असं शूट करायला आवडलं. तर मी अशाच गोष्टींच्या शोधात असतो जे जुन्या काळाशी आपण कनेक्ट व्हावं.
तुम्हाला जर नक्की हा शाळा पण आवडली असेल आणि दादाचा ब्लॉग जर आवडला असेल, दादाने केलेला व्हिडिओसुद्धा आवडला असेल, तर तुम्ही तुमच्या शिक्षकांना एकदा तरी फोन करा, एकदा तरी फोन करा आणि त्यांची आठवण काढा आणि त्यांना सांगा की आम्ही त्या शाळेचा ब्लॉग बघितल्यामुळे आम्हाला तुमची आठवण आली, म्हणून फक्त सर तुम्ही कसे आहात एवढं जरी विचारलं ना तरी त्याला त्या शिक्षकाला दिलेली ही गुरुदक्षिणा असेल माझ्यातर्फे तरी.
नक्की घेऊन या. येस. आणि तुम्ही कुठल्या शाळेत होता त्या शाळेचं नाव देखील कमेंट करून सांगा.
शाळेचं नाव नक्की कमेंट करा, कारण की आम्हाला आवडेल.
येस,
प्राथमिक शाळेमध्ये असाल तरीही आवडेल, तुम्ही मराठी मीडियममध्ये असाल तरी आवडेल, इंग्लिश मीडियममध्ये असाल तरी, आताच्या मुलांच्या ICSEमध्ये जरी तुम्ही शिक्षण घेतलं असाल तरी आवडेल, पण शाळेचं नाव कमेंट नक्की करा.
तरी आवडेल.
आणि आमची जी इच्छा आहे आणि आम्ही जो एक म्हणतात ना एम घेऊन चाललो आहे की शिक्षण हे प्रत्येकाच्या घराघरात पोचलं पाहिजे, शिक्षण आपल्या दारी, ही माझी स्वतःची स्लोगन आहे, शिक्षण आपल्या दारी आलं पाहिजे, प्रत्येकाच्या घरामध्ये शिक्षण आलं पाहिजे. आणि माझी एकच इच्छा आहे, सर्व लहान मुलांनी, जी पण लहान मुलं हे व्हिडिओ बघतायत त्या मुलांनी ह्या बाप्पाकडनं आणि तुम्ही सर्वांनी एकच प्रॉमिस करायचं आहे बाप्पाला की तुम्ही शाळेचा अभ्यास छानपैकी करणार आणि नियमित वेळेत करणार आणि शिक्षकांना तुम्ही छानपैकी समजून उमजून घेणार व छान अभ्यास करणार, हे तुम्ही बाप्पाला प्रॉमिस करायचं आहे.
नियमित वेळेवर करणार.
प्रॉमिस करणार असाल तर प्रॉमिसचा फक्त थंब टाका, आवडेल आम्हाला लहान मुलांकडनं. Thank you. Ganpati Bappa Mangal Murti
Morya, Morya, Vile पार्लेच्या सम्राटचा.
विजय असो. इथे इथे वरती ना, इथे, होय,
हे बघ इकडे, बघ इकडे, इकडे इकडे इकडे, हे बघ, हे बघ काय.
अरे इथे, हा. अरे अरे.